सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार व जव्हार नगरपरिषदेत शेकडो कोटींचा भ्रष्टाचार उघड, कारवाईसाठी जव्हार तहसीलदार कार्यालयासमोर सोळा मे पासून उपोषण. आदिवासी भागातील नागरिक गेली पंच्याहत्तर वर्षे विकासापासून वंचित आहेत. आजही खेड्यापाड्यांत जायला रस्ते नाहीत. शेकडो गाव पाण्यापासून वंचित आहेत. विजेचा खेळखंडोबा रोजचाच, रोजगाराचाही पत्ता नाही. त्यामुळे स्थलांतराचा प्रश्न आजही आहे तसाच आहे. कुपोषण संपलेले नाही, उलट वाढले आहे. गोरगरिबांची कच्ची बच्ची कुपोषित बालकं रोज मृत्युमुखी पडत आहेत. असंख्य समस्यांनी ग्रासलेला हा जिल्हा आहे. या समस्या कधी सुटणार असा प्रश्न या जिल्ह्यात राहणाऱ्या प्रत्येकाला पडला आहे. या जिल्ह्यातील खेड्यापाड्यात, डोंगरदऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांच्या विकासासाठी शासन विविध योजनांची घोषणा करून त्यासाठी कोट्यवधींचा निधी उपलब्ध करून देते. मात्र कितीही कोणत्याही योजना राबवल्या तरीही त्या योजनांमध्ये होणारा भ्रष्टाचार रोखला जात नाही, तोपर्यंत त्या योजनांचा कुठल्याही प्रकारचा फायदा या जिल्ह्यातील जनतेला होणार नाही. महाराष्ट्र शासनानं आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधारणा ही चांगली योजना आणली होती. या योजनेमध्येही शेकडो कोटींचा रुपयाचा गैरव्यवहार झाल्याचं उघड झालं आहे. तसेच सन दोन हजार तेवीसमध्ये रायगड विभागाचे अधीक्षक अभियंता मोरा गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या चौकशी समितीनं चौकशी अहवाल दिला असून त्यात जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असल्याचं मान्य केलं आहे. तसेच तीन अभियंत्यांची विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. कामे न करताच कामे झाल्याचं दाखवून बोगस बिले काढली जात आहे. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस या आर्थिक वर्षामध्ये सुमारे एक हजार कोटींपेक्षा जास्त रकमेची बोगस व खोटी बिलं निघाली आहेत. गेल्या बारा वर्षांमध्ये झालेल्या विकास कामांची व खर्च झालेल्या रकमेची चौकशी I I T I Powai Mumbai यांच्या तज्ज्ञ इंजिनियर्सकडून झाल्यास हा एक हजार कोटींचा जास्तीत जास्त भ्रष्टाचार उघड होईल. तसेच जव्हार नगर परिषदमध्येही भ्रष्टाचार झाल्याचे चौकशी समितीनं मान्य केलं आहे व तसा अहवाल राज्य शासनाला उपविभागीय अधिकारी जव्हार यांनी सादर केलेला आहे. शेकडो कोटींचा भ्रष्टाचार उघड झालेल्या जव्हार सार्वजनिक बांधकाम विभाग व जव्हार नगर परिषद यांच्यावर कारवाईसाठी दिनांक सोळा मे पासून पत्रकार जाहीर शेख जहीर शेख व सामाजिक कार्यकर्ते वकील पारस सहाणे हे जव्हार तहसीलदार कार्यालयासमोर सोळा मे पासून उपोषणाला बसणार आहेत. जहीर शेख यांचा रिपोर्ट.
भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत. आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत आहोत. तर एकीकडे मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेला पालघर जिल्हा आणि या पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा हे तालुके आजही पारतंत्र्यात आहेत असं वाटतं. शासनाने पंच्याहत्तर वर्षात मोठ्या प्रमाणात खर्च करून देखील आजही येथील जनता यातना भोगत आहे. जिल्हा विभाजन होऊन पालघर वि ठाणे जिल्ह्याचा पालघर जिल्हा झाला. मात्र भ्रष्ट कारभार आणि प्रशासनाचा कुठलाही याकडे दुर्लक्ष अस असल्यामुळे आ आजही इथली जनता ही अविकसित आहे. ते आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी सांगितले की भ्रष्टाचार हटाव. आजही आदिवासी जनता यातना भोगत आहे आणि शासनाचा निधी आहे तो आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचत नसल्यामुळे आमचा आदिवासी भाग अजूनही अविकसित राहिलेला आहे. त्याला आ आळा बसवणे खूप गरजेचे असून या भ्रष्ट कारभारा कारभारावर कारवाई होणे खूप आवश्यक आहे.
सार्व सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार, त्याचबरोबर जव्हार नगरपरिषद जव्हार या ठिकाणी गेल्या चार ते पाच वर्षामध्ये एक हजार कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. या भ्रष्टाचाराविरोधात येणाऱ्या सोळा मे रोजी मी झहीर हमीद शेख व माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट पारस सहाणे आम्ही या भ्रष्टाचाराविरोधात माननीय तहसीलदार जव्हार यांच्या कार्यालयाबाहेर आमरण उपोषणासाठी बसणार आहे. धन्यवाद. उपोषणादरम्यान सर्व पत्रकार बांधवांना तसेच जव्हार तालुक्यातील विविध पक्षाचे नेते जे इमाने एतबारे काम करणारे आहेत त्यांना व तालुक्यातील तमाम नागरिकांना माझी विनंती आहे, उपोषणादरम्यान भ्रष्टाचाराविरोधात आम्ही जे आवाज उठवलेली आहे आम्हाला मदत करावी अशी सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.